आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा.
एखादी बॅटरी दुसऱ्या बॅटरीमध्ये आपल्याला
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
त्यावेळेस करंट आपण जे काही दुसऱ्या बॅटरीला लावा लावा लागते.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा.
त्यानंतर जुन्या बॅटरी चार्जर बॅटरीला चार्जिंग करण्यासाठी या बॅटरीचा उपयोग केला जातो.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
गाड्यामध्ये ऑइल फिल्टर असतात, ते ऑइल फिल्टर काही आपल्या हाताने काढता येत नाही, त्याकरता या बेल्टचा वापर केला जातो आणि या बेल्टच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे धरून आपल्याला कसावं लागते आणि तो बेल्ट ऑइल स्ट्रेनर जे आहेत ना याच्यामुळे निघतो.
वारा, भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा.
नॉर्मली
क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला.
ऑन आहे आणि करंट.
One six six eight. आणि खाली विचारलंय फर्स्ट नेम, म्हणजे आता तिचं नाव फक्त टाकणार आहोत आपण. हा, लॉग इन कर.
कॅपिटलमध्ये
चालते चालते काय.
संदर्भात. परंतु आता आपण आपण त्या साहित्याचं नाव जे घेतोय तर ते आपण टेक्निकली नाव आपल्याला माहिती नसते. आपण आपल्या एखादी आपल्याला म्हटलं की स्पॅनर दे, तर आपल्याला माहीत राहत नाही की स्पॅनर कोणता आहे. एका ठिकाणी म्हटलं की त्यामधलं एक स्क्रू ड्रायव्हर दे, तर स्क्रू ड्रायव्हर कोणता आहे ते आपल्याला माहीत राहत नाही. आपण काय तर स्क्रू ड्रायव्हर म्हटलं तर आपल्याला माहीत राहतं ते त्याला आपण.
सुंदर वेलीचा झोपाळा, झाडांमधून फुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
टाकायचा आहे. आता मोबाईल नंबर कोणता टाकायचा आहे? जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करता आणि ते रजिस्ट्रेशन करत असताना तुम्ही जो मोबाईल नंबर टाकणार आहात तो मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा असतो. तुम्ही जर रजिस्ट्रेशन मध्ये मोबाईल नंबर टाकला आणि इथे जर तुम्ही लॉग इन करताना मोबाईल नंबर दुसरा जर वापरत असेल, तुमचं लॉग इन होणार नाही. तर पहिलं लक्षात ठेवायचं की आपण जे रजिस्ट्रेशन करतो तर ते रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबर जो टाकला तोच इथे लॉग इन साठी मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. एकदा नंबर. आता आपण या विद्यार्थ्यांचं लॉग इन करून बघूया. ठिकाणी नाव टाकलेलं आहे. प्रथम म्हटलं तर आपण P R A T H A M, युथनेटचा आहे Y O U T H N E T आणि डॉट ओ आर जी. त्याच्यामध्ये सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे प्रथम युथनेट प्रोग्राम असं नाव दिसेल. सगळ्यांना दिसत आहे. आता त्या प्रथम युथनेट प्रोग्राम वरती आपल्याला जायचं आहे. काय करू की कोणी आठवी नववा वर्गातला जो विद्यार्थी असेल त्याचं एक आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून बघणार आहोत. ठीक आहे, सर्वांना हे लक्षात येत आहे. आता याच्यानंतर बघा तिथे खाली दिसत आहे टेन डिजिट फोन नंबर. त्यांनी म्हटलंय की तुम्ही इथं तुमचा जो नंबर आहे मोबाईल नंबर तो त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर.
आमची आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.